नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट कटोरी ब्लाऊज कटिंग पाहायचं आहे, तेही 32 साईजचं एकदम परफेक्ट आहे. पहा, एकदम पॉईंट टू पॉईंट मी तुम्हाला सगळे छोटे छोटे पॉईंट जे आहेत ते सगळे समजावून सांगणार आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर सर्वात पहिल्यांदा ब्लाऊजची उंची घेऊया. ब्लाऊजची उंची आहे 12, तर त्यामध्ये मी 1 इंच मिक्स केलं. पहा, 14 इंचावरती असं मार्किंग करून घेतलं. अजून एकदा आपण असंच 14 इंचावरती मार्किंग करून घेऊया. शोल्डरचं मार्किंग करूया 5 इंचावर. पहा, अजून एकदा मी असंच 5 इंचावर मार्किंग करणार आहे. मुंडा घेणार आहे 5.5. तर पहा, असा टेप ठेवायचा उभा आणि असं 5.5 वरती मार्किंग करून घ्यायचं. इथं एक उभी लाईन ओढून घेऊया आणि परत एक आडवी. इथं या लाईनवर आपलं येणार आहे छातीचं मार्किंग. 32 चेस्ट आहे, तर त्याचा चौथा भाग 32चा किती येतोय 8. तर असं 8 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आणि याच्या पुढे हे 1.5 इंच शिलाई मार्जिन. पहा या पद्धतीने 26 कंबर आहे. पहा 26, तर त्याचा चौथा भाग होतो 6.5. त्यामध्ये आपण 1 इंच टक्ससाठी मिक्स करायचं आणि पुढे हे 1.5 इंच शिलाई मार्जिन. पहा, 1 इंच टक्ससाठी घ्यायला विसरू नका. तर आता आपण हे जोडून घेऊया. तर हे आपलं आहे शिलाई मार्जिन. तर तुम्हाला इथे 2 इंच शिलाई मार्जिन लागत असेल, नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना पहा 2 इंच मार्जिन लागतं, कट होऊन वगैरे जातं त्यांचं, तर तिथे तुम्ही 2 इंच मार्जिन घेऊ शकता. मुंड्याला आकार देऊन घेऊया 1.25 इंच. पहा, 1.25 इंचावरती झाला पाठीमागचा आणि पुढच्या मुंड्याला द्यायचा आहे 0.75 इंचावरती असा. आता याचा सेंटर करायचा आहे. ही जी उंची घेतलेली आहे आपण मुंडेची, याचा सेंटर करायचा आहे.
आणि आकार देऊया. तर इथे अर्धा इंच आतमध्ये आणि इथे अर्धा इंच डाऊन. याने काय होतं, मुंड्यामध्ये घोळ येत नाही, खूप छान असा मुंडा आपला बसतो, कुठेही काही प्रॉब्लेम येत नाही. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी मी 1.25 इंच इथं आतमध्ये घेतलं आणि एक पहा इथं अशी तिरकी लाईन ओढून घेतली. आता इथून सुद्धा आपल्याला सरळ यायचं थोडं आणि मग मुंड्याला आकार द्यायचे या पद्धतीने. तर हा झाला पुढचा मुंडा. तर या पद्धतीने हा झाला पुढचा मुंडा. गळ्याची रुंदी मी फक्त 2 इंच घेणार आहे. गळ्याची रुंदी मी घेतली 2 इंच. पुढचा गळा आहे 5.5. तर पहा अर्धा इंच मी त्यामध्ये शिलाई मार्जिन मिक्स करून 5.5 मध्ये अर्धा इंच मिक्स केल्यानंतर 6 इंच होतात पहा. आणि इथून अडीच करायचं, असं थोडासा खालच्या साईडून गळा आपल्याला ब्रॉड करायचा असतो. असा बॉक्स तयार करून घ्यायचा. आता गळ्याला जर आकार व्यवस्थित जमत नसेल गोल असा, पहा बऱ्याच जणींचा पुढच्या गळ्याला जो आकार आहे गोल तो जमत नाही, तर काय करायचं, इथून एक तिरकी लाईन ओढून घ्यायची आणि या कोपऱ्यातून 0.75 इंचावरती एक पॉईंट द्यायचा आणि पहा फक्त असा आकार द्यायचा. तर अशा पद्धतीने गळ्याला खूप सुंदर असा गोल आकार तयार होतो. क्रॉसपट्टीचं मार्किंग करून घेऊया 2.5 इंचावर. इकडून सुद्धा असंच 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि एक लाईन ओढून घ्यायची. क्रॉसपट्टीला आकार द्यायला 0.75 इंच घेतलं आणि इथून असा आकार द्यायचा. तर पहा 0.75 इंच घेतल्यामुळं क्रॉसपट्टीला सुद्धा एकदम सुंदर असा आकार येतो. तर या पद्धतीने मी क्रॉसपट्टीला आकार दिला. इथे तुम्ही क्रॉसपट्टी पाहू शकता किती छान अशी तयार झालेली आहे. 32 साईजमध्ये कटोरी घ्यायची आहे 5 इंच. पहा 5 इंच तुम्ही 32 साईजमध्ये कंपल्सरी कटोरी घ्या. इथून एक उभी लाईन ओढूया. अशा प्रकारे कटोरीला जर आकार दिला तर काय होतो, एकदम छान असा आकार तयार होतो कटोरीचा, एकदम परफेक्ट कटोरी तयार होते. आता इथून गळ्यापासून वरती 1 इंच घेतलं आणि एक तिरकी लाईन ओढून घेतली आणि पहा फक्त असा आकार द्यायचा. अशा पद्धतीने पहा कटोरी किती छान अशी तयार होते. तर 32 साईजची 5 इंचाची आपण कटोरी तयार केली आणि या इथे मी सर्व डायग्राम जो आहे तुम्हाला 32 साईजचा समजावून सांगितलेला आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने कटिंग करून पहा. तर टोटल शोल्डर घेतलंय मी 5, मुंडा घेतलेला आहे 5.5, गळ्याची रुंदी आहे 2, कटोरी आहे 5. इथे पहा इथून असं अडीच अडीच इंच घेतलेलं आहे आणि इथं क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी 0.75 इंच घेतलंय. मुंडा पाठीमागील मुंडा 1.25 इंचावरती आणि पुढील मुंडा आहे 0.75 इंचावरती. इथे अर्धा इंच आतमध्ये यायचं आणि मुंड्याजवळ इथं अर्धा इंच डाऊन करायचं. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व आता मी जो डायग्राम व्यवस्थित समजावून सांगितला तसाच जर तुम्ही डायग्राम तयार केला तर एकदम परफेक्ट असं कटोरी ब्लाऊज तयार होतं. तर आता आपण हे कटिंग करून घेऊ. आता दोन्ही पार्ट आपले बरोबर निघणार आहेत म्हणून पहिल्यांदा काय करायचं, आपण हा जो पाठीमागचा आकार आहे मुंड्याचा तो कट करून काढायचा आहे. पहा इथे या पद्धतीने. आणि हा जो पाठीमागचा पार्ट आहे तो सेपरेट करून काढूया आधी. तर हा सेपरेट केला आणि मी ब्लाऊजवरती हा आहे असा ठेवून गळ्याचा आकार मी ब्लाऊजवरतीच देणार आहे. पुढचा भाग कटिंग करताना सर्वात पहिल्यांदा मुंड्याचा जो आकार आहे तो कट करायला विसरायचं नाही. सर्वात पहिल्यांदा मुंड्याचाच आकार कट करून काढायचा. या पद्धतीने हा आकार कट होतो. क्रॉस पट्टी पहा किती छान अशी आपली निघलेली आहे. तुम्ही जेवढं जास्त प्रॅक्टिस कराल तेवढे आकार एकदम छान असे तयार होतात. ही क्रॉस पट्टी जी आहे ती अर्धा इंचाने आपल्याला कपड्यावरती वाढवायची आहे, बाकी कुठेही काही बदल करायचा नाही. आता ही जी मूळ कटोरी आहे ते आपण वाढवून घेऊया. तर वाढीव कटोरी काढण्यासाठी मी ते एक सेपरेट पेपर घेतलेला आहे आणि त्यावरती आपली ही मूळ कटोरी जी आहे ती ठेवलेली आहे. पहा आता मूळ कटोरी जी आहे जर तुम्हाला व्यवस्थित ठेवता येत नसेल, म्हणजे अशी सरळ अशी ठेवता येत नसेल तर काय करायचं, तिरकी वगैरे जरा थोडी होत असेल तर एक लाईन ओढून घ्या या पद्धतीने आणि ही कटोरी जी आहे ती अशी ठेवायची. पहा म्हणजे सरळ भाग आपला तयार होतो, कुठेही तुमची कटोरी तिरकी होणार नाही. आणि आहे अशी ही ड्रॉ करून घ्यायची. पहा या पद्धतीने.
इथे मी फक्त पाव इंच घेते. पहा, पाव इंच म्हणजे फक्त अशा दोन रेषा, वरती अर्धा इंच घ्यायचं. 32 साईजची कटोरी आहे तर मी सव्वा सव्वा इंचानेच वाढवणार आहे. छोटं माप असलं की सव्वा सव्वा इंचानेच कटोरी वाढवायची, नाहीतर पहा जेवढं तुम्ही जास्त वाढवाल तेवढाच टक्स द्यावा लागतो, मग कटोरीला टोक येतं. इथे सुद्धा सेंटर करून 1.25 इंच वाढवलेलं आहे. या पद्धतीने आता हे पार्ट जे आहेत ते जोडून घ्यायचे. इथे जवळपास अर्धा इंच वरती जा, इथे पाव इंच आणि हे जोडून घ्यायचं. तर अशा पद्धतीने पहा एकदम सुंदर अशी वाढीव कटोरी सुद्धा आपली तयार झालेली आहे. इथे तुम्ही वाढीव कटोरीचा सुद्धा आकार पाहू शकता, किती छान असा आलेला आहे. तर पहा मी असं साईड पार्ट जो आहे तो असा ठेवून चेक करणार आहे आपली कटोरी बरोबर आहे का. इथून पाऊण इंच कटोरी आपली एक्स्ट्रा पाहिजे तर पहा बरोबर पाऊण इंच एक्स्ट्रा आलेली आहे. तर आता आपण ही कट करून काढूया. मी जसं सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही जर कटोरीला आकार दिले तर पहा एकदम परफेक्ट अशी कटोरी तयार होते. कटोरीचा आकार बिघडत नाही, अगदी व्यवस्थित असा येतो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचा हा जो ब्लाऊज आहे तो कसा तयार झाला. आता पहा सेंटर करायचा असा, इथे काही एक्स्ट्रा आहे का पाहायचं आणि हे कट करून काढायचं. रुंदीला घ्यायचं आहे 1.25 इंच आणि असा तिरका उंचीला घ्यायचा 2.5 इंच टक्स. पहा एकदम परफेक्ट अशी आपली कटोरी तयार झाली. तर पहा कुठेही तुम्हाला कटोरी पसरट लांबट अशी दिसत आहे का पहा या पद्धतीने. आणि पफ सुद्धा एकदम परफेक्ट आलेला आहे. आपण 1.25 इंच आणि याने वाढवलेली आहे, 1.25 इंचाने कटोरी वाढवली आहे तरी पहा किती सुंदर अशी आपली कटोरी तयार झालेली आहे. तर पहा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.